आता करते ते चुलीवर स्वयंपाक. भाजी केली काय? केली का? इस्त्यावर ठेवली काय खाली? इस्त्यावर ठेवली का खाली?
हा, आडावर ठेवले.
आरावर ठेवली काय?
ए ग बसर, माझ्याकडे नेणार आता.
बाल्या चल आंघोळीला.
ना बाबा, मला नाही आवडत. मी आहे ना दात घासला, आंघोळ करला, फक्त मला इथं जेवण थोडं.
जेवल्यावर करायचे का आंघोळ दात घासायचं का? देऊ नका त्याला आता जेवायला.
ए पारुशा, पळ आंघोळीला जा लवकर.
ए पार ए पार आय पर आंघोळीला.
गॅस संपला आज, गॅसने काय राडा केला.
<laughs>
आता आणायचाच नाही भरून आठ पंधरा दिवस.
आहे ना वरटलो असं
बघा तुम्हाला स्वयंपाक करावा लागणार आठ पंधरा दिवस मग.
वरटलो.
पळू पळू आणून द्यायचं घरातलं बाहेर.
बर
हॅलो हॅलो
आदू चल पाणी काढ.
मला इतक्या कशी ह्याने पाणी आणलं बादलीने बारक्यान तिथं आणि वर त्याच्यात
आदू काढतोय आंघोळीला पाणी. सगळं काढ दादा, तुझी बाल्याची होती मग.
हॅलो मोठू.
दोघाला बी घाल, दुसऱ्या तापले ते दोघाला होईल.
हम्म काय चहा ठेवला काय पोरांना? चहा ठेवलाय मुलांना टोस्ट खायला.
चपात्या
हा
चपात्या करायच्या त्या फुलपात्रे आणायला सांगितले पोरीला, आणलं नाही काय नाही आदू.
पोरांचं चालू आहे सकाळ सकाळ खेळ. कोण सायकल खेळते, कोण बॉल खेळते.
आई.
चालू आहे आता सकाळ सकाळ टमाटा फवारायला.
औषध घेतले. गोरं बसले ते आता वैरण खाऊन. फवारून आले की आता पाणी लावून बांधायची परत सावलीला. आली आता खाली टमाट्यापाशी. बॅलर भरून ठेवल्या रात्रीचं तर पाण्यानं. होतं का नाही चालू? होय होय, झाले फवारायचं. आता हे नळी वाढायची मागं तारावर हातरली होती. टमाटा मोडतंय त्याच्यामुळं तारावर नळी घेऊन फवारलं होतं. आता हे नळी वाढायची मागं. शाळना गवत पण घेतले आणि चालले आता घरी. आले आता घरी.
दूध टाकते. हा
बाल्या काय शाबू खातो काय? तुमची बी खात असेल का?
एवढंच खा आधी.
बस. उल्लू बनवलं मी.
बस खाली.
परत दे. हा
बाजाराला उल्लू बनवलं मी.
आ
बाजाराला उल्लू बनवलं.
त्या आधी ताटातलं सगळं खा, मग देते तुला.
काय कशामुळं?
या घास सुद्धा टाकायचं नाही, मग देते सगळं.
शाबू तर दूध आवडतं का?
या घास सुद्धा टाकत ना ताटातला, मग देते.
बाल्या पप्पांनी तुला उल्लू बनवलं काय?
हा ते आहे पण अजून शाबू.
कशामुळं कशामुळे उल्लू बनवलं?
संपलं म्हणून सांगितलं.
संपलं म्हणून सांगितलं काय?
हे धरे नाना शाबू.
आणि शाळेत गेला नाही बाल्या आज तू? बासकी किती खाऊ घालताय आता? एकादस आहे.
अगं वर तर उलटाने घेतलंय.
माझं चाललं.
पण एकादस आहे.
नाही, मला काम करायचं त्यांना काय बसू नाही तुम्ही.
मला थोडं मला.
तुम्हाला आद्यावाला आद्यावाला तुम्हाला चहा
तुम्हाला नाही. हो.
एका
पाव खाऊ घालून मग कवाच्या धरणं लेकराला
बस बस
तसं नाही व,
आता
बस बस बस.
एकादशीला कसं कमी खावा माणसानी.
नका तर
आदो काय खातोय तू?
हो बघ, ये बघ, ये बघ, हो हाय हो.
ए चोरट्या, पप्पाचा चोरतो का शाबू?
पोरांची आजी काय माझ्या पोरांची आजी तुम्हाला चहा पाव दिवस उगाय सकाळी सातला खाऊ घातलंय. पुन्हा माझ्या पोरांचं
खा.
आता पोरांची एकादस आहे.
की तुझी लेकर खाऊन देते का माझ्या पोराला?
चोर चोर दूध.
त्यांना त्यांच्या लेकर, तुम्हाला कशी तुमच्या लेकराची माहिती का नाही, तशी त्यांना त्यांच्या लेकराची माहिती.
हाय का बघा
पालती मांडी कडे.
बस बस आहे.
बाल्या व ताटात बापाचं शाबण बसत ते गजन एकातच.
दाद्या, ए दाद्या,
दादा बोल.
सर ताटात हे खा, हे खा.
चप्पल दूध केला खायला लागला
दहा वाजले ते आता. आता गोरं पाणी दाखवायची ती पाटी लावली भरायला. पाटी भरली की आणायची ती गोरं पाणी दाखवायला. राधा का चारते काय बसून बसून शाळेला? जेवायचं नाही का तुला? गाई नेते पहिल्यांदा आता पाणी पाजायला.
कपडा घेतला शिळा द्यायचा काय द्यायचं?
बसले आता आम्ही जेवायला.
मला
पटापटा सांगा.
कपडे धुवून झाले ते आता. आता कालचा थोडासा राहिलाय ब्लाऊज शिवायचा, ते शिवायला लागले मी आता. ब्लाऊज झाला पूर्ण शिवून, प्रिन्स कट शिवलाय आणि ब्लाऊजच्या बाह्या कोपऱ्यापर्यंत केल्यात. झाला आज पूर्ण. थोडासा राहिला होता पण दुपारनं काल काम असल्यामुळे शिवला नव्हता. आता दुपारच्या तीन वाजले त्या, झाल्या पूर्ण शिवून. आता वैरण टाकायची गोरणला आणि जायचे आपल्याला खाली रानात शेळ्यांना वैरण आणायची. काय र
आ, कुठं चालले?
मी का शेळ्यांना हे आणायला, वैरण आणायला चालली कुठेतरी.
आ, कुठं? मायावडी.
हां तुम्ही काय भांडे कुंड्याचा खेळ मांडलाय काय?
वैरण काय तुम्हाला सांगून आणायची असते का?
आणि आम्हाला दत्तरात आम्हाला दोघांना भांडी नाही बोला आणि मॅगी.
तिथं हाय तिथं हाय म्हणून. आहो होय रे, वैरण दिसल तिथं कापायची आणायची, पाला
दत्तरत ना?
हा, दत्तरात भांडी कुठं आम्हाला दोघांना आणि मला
दिसला मोडायचा. तुम्ही काय म्हणता वैरण आणायला चालली का?
बर हो
आई दत्तरात मला आम्हाला दोघांना भांडी कुंडी आण आणि मला बॉल आणि बॅट मॅट.
बर. ऊन उतरली, घरापुढे सावली आली आणि पोरांनी मांडलाय आता खेळ. चला आता चला, उशीर होईल परत यायला आपल्याला. कुठं जायचं? माळावरून जायचं, खाणं जायचे, खाणं जायचे.
तिकडून जातो.
चला
गवत असलं तर थोडं कापू आपल्या हिरीपाशी,
खाली आई कुठं जाईल
बर.
नसलं तर पाला मोडून थोडा आणू.
चालले?
शेवऱ्याचा पाला.
हम्म
बर चला
आई तिथं
चला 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 पल्लवी,
चला. हां
तिथं खाली चालली,
पल्लवी येते.
येऊ नका तुम्ही. हा तात्या येते ते आता. तो का आलं तात्या?
तिथं खाली आलं तात्या.
मामा एकादशी आहे, पंढरपूरला गेलता आज.
भिजू घालते शाबू शाबू आणा, भिजू घालते नसला शाबू.
आयला दिसलं नाही. दादा ही काय आहे?
आम्ही चाललो होतो गवताला, पण मामा आले म्हणून थांबलोय अजून इथं.
आईला you.
दर्शन झालं का मामा? नामदेव पायरीचं गर्दी असेल लय.
D
शाबू आणला त्या, शाबू भिजू घाला.
Y
पाया पडू द्या जा.
पडा घरच्या घरी पंढरी. <laughs> या शाबू घालून पटकन ना.
निम्म पुण्य आपल्याला.
आलोय आता खाली रानात. हम्म घ्या की गावात बांधायला.
बांधायला गवत.
लय आणली ती का ड्रिपचं बंडल? ड्रिपचं बंडल म्हणलं लय आणली ती
होय, कुठे आणलं ते?
पाईप. मग ते आता ड्रिप करायला पाईपा आडवं उभं पाणी कसं न्यायचं मग ड्रिपाला?
तुझं चांगलं झालं उघडं तर पोरांना किती येते ती गो बाई.
दोन ढेकर आहे मोठं मोठं.
लेकरांना घेऊन नाही बाई.
मग काय इकडे तिकडे द्यायचं ती दगड ती.
काम चालू रे देवा.
तुम्ही खाली आलाच नव्हतं आहे का नाही?
कुठलं बाय आली बाय पोरगं मरायचं बाय दगड इथून इथून. ते चांगलं दान केलं काय होतं नाही.
हे गवत आले बांधायला, हे कापून न्यायचे.
कसलं होतं गवत एवढं चांगलं होईल वाटलं नाही. हा
उसाला सरी काढली तुम्ही आता कांद्याचं नियोजन करताय.
तिथं आणून ठेवलं दुसरं.
ड्रिपा सगळं हातरले किंवा पोरांनी,
कोणत्या पोराने कवा
आपल्या पोरांनी बारक्या त्या दिवशी नव्हती आली सकाळ सकाळ.
नाही तर तुम्ही हाताळले का?
हां आम्ही कुठं आलो खाली, भाऊजीने दिले ते आणि पोरांनी नेले ते वडत.
बर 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 बर.
म्हणत नव्हतं पोरांनी किती काम केलं, पोरांनी किती काम केलं.
चाललंय तिकडं खरबुजाच्या रानात आता.
आता चाललोय आम्ही आता रानातनं वनातनं कुठनं तरी वाट काढत काढत तिकडं खरबुजाचं रान आहे आपलं, त्या खरबुजाच्या रानाकडं. उगा आत्या वाट काढते ते पुढं आणि आम्ही उगा आत्याच्या मागे चाललोय पाय उडत उडत. आत्या कुठनं कशी वाट काढली नेमकी?
नाण्याला गावात कापून नेलं ना म्हणजे चार बैल आमची वैरण खायची रास्त्याने. मी हे हित ना एवढ्या लांब गटोडे दोघींना तिघींना उचलून नेलेलं न्यायचो नानाच्यातल्या गावात कापून.
हिथनं एवढं लांब ना चालून चालून दम भरला आमच्या इथं.
लय हा गटुडं नेलं मग दोन बैलांनी वैरण खाऊन तिला राहते बघतो मग किती कसलं गटुडं असेल.
लांब आहे यायचं लय,
नाना म्हणायचं पोरीनं किती देऊ उचलून तुम्हाला, अगं लय वज होतंय.
पाणी वाय पाणी वाहिले काय की
हा वज होतंय अगं असू द्या नाना अहो पुरत नाही गावात म्हणायचं. न्यायचं गटुडं
एवढ्या लांब न वैर नेऊन बैलांना
सांभाळेल बैल. तर आता काय होतंय अगं.
आताच्या बायांना व्हायचं नाही बघा.
तर आता आलं
तिकडं खरबुजाचं रान आहे आणि इकडं आहे शेततळं, खूप मोठं शेततळं. चौफेर कंपाऊंड केलेलं आहे शेततळ्याला. आणि तिकडं लांब दिसतंय ते आपलं घर आहे. तिथनं इथपर्यंत आलोय आम्ही आत्यासोबत चालत. खास खरबुजाचं रान बघायसाठी आलोय खरं तर.
पण नाही.
होय ग हे ही ही असली दगड नाणीनं खाली मी आणले खाली असं असले दगड आणले.
असले दगड
विहिरीतनं उचलले ती
कुणाला विचार हे सौदा तिघांनी चौघांनी उचलून दिले दगड मी नानीवर आणले.
विहिरीतनं पायऱ्या चढून वर.
हा पाहिलं चढून. आता मला शिडीच्या कडेला उतरून जर असं खाली वाकून बघायचं म्हणलं माझ्या डोळ्याला अंधार येते.
पहिली कामच होती हो तसली विहिरी सडका.
आकान बाजी पळत बाजूला निघायचं मोठंच असेल मग.
गड्यांनी
तिघांनी दोघांनी उचलून दिलेलं केवढं असेल.
दोन तीन गडी उचलून द्यायचं.
हा तेवढं दोघी जण आम्ही वर आणायचो. तो सजाच वर पायऱ्या चढून आणायचो.
त्यामुळेच आता ही होते व हात दुख पाय दुख.
गुडघं दुखायला लागलं बाय माझं, लय गुडघं दुखते ते आता. आता उगा आणायचा नाही तर म्हणलं रिकाम्याला आपण नाही केलं असं ना म्हणून काम करायचंय.
म्हणजे सुनाने काम करायचे म्हणून चाललंय म्हणा की.
होय अगं होत नाही आता लय कुठवर काम करावं गं.
बरोबर आहे.
वाट बरोबर का
आलो आता आपण खरबुजापाशी. खरबूज गेले सगळं, आता हे फक्त दोन नंबरचा माल राहिलाय मागं.
आता काय मी इथं बसते तुमच्या माहितीनं काय दोन बसल्या तसलं.
हां आपल्या माहितीनं आम्हाला कळतच नाही खरबुजातलं काय आणि काय आणतो.
हा कळतंय. आणा आणा. खरबूज खायसाठी आलो नाही.
हां खास आम्ही खरबूज न्यायसाठी नाही आलो.
काल पोराचा डबा इथं राहिलाय, त्याला जेवण द्यायला डबा नाही.
हां
वैतागलं होतं जेवण एकातच झालं चपाती आणि भाजी म्हणून.
गाडी भरायला आलत्या खरबुजाची, त्या ड्रायव्हरला डबा भरून दिलता भाऊजीचा.
हा झाला झाला त्याला पटत नाही. हा डबा दे, डबा हुडका आधी मग बाकीचं बघू काय.
आता डब्बा इथं विसरलाय, ते डबा न्यायसाठी आलोय आम्ही खरं तर, कारण आता मुरघासची मशीन चालू झाली त्याच्यामुळे भाऊजीला कामावर न्यायला डबा लागतोय.
आता माणसं कुठे जेवले
ते डबा शोधायचे आधी, मग बघू खरबूज खायचं. हे इकडं दोन तुकडे येते आणि इकडं पण दोन तुकडे येते, चार तुकडे येते. आणि हे काय आपल्या घरचं रान नाही, हे आपण वाट्यानं रान केलेलं आहे. आता आमच्या आतेबाई आहे त्या डब्याच्या शोधामध्ये. नाही सापडला डबा, मला नेला असं कोणीतरी, आता कुठं सापडायचं आहे एवढ्या मोठ्या रानामध्ये डबा.
हम्म नाही गावलं. चल नाही गावत.
चला चल इकडे खालच्या कडलाच खरबूज घेऊ आपल्या जायच्या वाटाला.
हम्म चल खाल्ल्या तुकड्यातलं का वरलं
घेऊ कुठल्या पण तुकड्यात, पण जायच्या वाटाने घ्या कुठले तरी. इथनं वजन यायचं खाली उगं.
मग काय तर.
चांगला आलता प्लॉट ही, आणि एवढ्या गाड्या भरून गेल्या त्या, तरी पण दोन नंबर माल बऱ्यापैकी अजून. ते पण द्यायचं एक दोन दिवसामध्ये. आत्या घेते इथं खरबूज चांगली चांगली बघून, चांगली म्हणजे पिकलेली, सगळा माल चांगलाच आहे पण पिकलेली पिकली बघून घेते ते. सापडते का पिकलेली?
सांग ना.
कसं काकाला काढून ह्याला कुर्डवाडीला हे नेलं पाहिजे मला.
खरबूज घेतले ते पिशवीमध्ये आणि आता हे तर रानातच बसून लागलो आम्ही खरबूज खायला.
गार बघून घ्या नाही, गार बघून आणा की,
सावलीतले खा की वेलाच्या खालचं मग आणू का?
मग घ्या की, आणा की येलाच्या खालचं आणा, आणि एक येलाच्या खालचं गार आणा.
शोधून आणते थांबा मी. गरम नका कापू. चाकू आणायला पाहिजे होता येताना.
हम्म आणला नाही चाकू.
कापले खरबूज, आता खाऊ मस्तपैकी खरबूज रानात बसून. का हो, का हसला?
मला काय आवडत नाही पण चिरून देते.
एखादी फळ खावा.
मी घरी बी का आणलं कोणी तर खाल्लंय का? मला नाही आवडत.
नाही पण
खावा छानपैकी दोन कापून देते, खावा.
होय, बरं बरं कापून तर द्या, आम्ही खातो इथं.
कापून देते बाय, खावा खावा लेका.
गाजर कुठनं?
हां लेखान दिले ती, हां नाकाने दिली उपटून, लेखाने सांगितले न्यायला.
लेखानी. बर बरं बरं चांगली ती का?
टाकी गाजरांनी दोन चार म्हणलं मला काय माहिती बाबा कसली उपटायची, समजून गेली उपटून.
होय चला.
चल इथं हाय ते हळद आलोय पाला न्यायला म्हणलं आता.
इथं आलोय आता शेळ्यांना पाला न्यायचा आहे शेवरेचा.
हम्म पाला न्यायसाठी आलोय. सगळं झालं, गाजर बी खाऊ झालं, पाला बी झाला.
कामात कामं झाली. खरबूज घेतली खायला शेळ्यांना ग
पाला मोडून चला चला फटाक दिसून चला बरं आता.
वैरण झाली आणि गाजर पण आणले त्या आत्यानं खायला.
हम्म चला मी पाला मोडून देते, घ्या थोडा थोडा चला पाच दिवस पाला मोडून चला, गावात कापायचं राहू द्या आता.
द्या मोडून पटापटा. गवत परत परत नाही मग गवत.
मग काय तर उशीर व्हायला लागला.
आता द्यायचे त्या आत्या पाला काढून आम्ही रसतो आता गटोड एका जाग्याला. लागते ना ती फट कशीच आहेत काठ्या असलं लागते
पाला लय दिवस झालं खाल्ला नाही सरडाने आता.
मग काय गवत रोजच खाते ती. शेवऱ्याचा पाला म्हणजे शेळ्यांचा आवडता मेनू.
हम्म आवडतं त्यांचं.
थांबा काढू लागते मी पण आता.
हां वाफवला
अडचण आहे खाली आणि अशा अडचणीमध्ये हिरव्यागार शेवऱ्या त्या चांगल्या आपदून काढावं लागते ते. आत चालले ते वर देते त्यावरनं मोडून. पाला काढून झालाय आता. आता बांधतोय पाल्याच्या गटोडी. असं काढून तसं हेच करून टाकला होता, गोळा करून आता गटोडी बांधायची ती.
मी तिथं काय होतं का
आता आमच्या जाईन तिकडं जुगाड करते त्या गटोडी बांधायचा. आता इथं एक एकच आणलं होतं दावा बांधायला, दोन गटोडी झाले त्याच्यामुळं इथलंच येलतार घेतले वडून आणि त्यात बांधायला लागले त्या.
जावं
झालं दावं लगेच तयार.
नडाय नको.
इथं पाल्याचे गटोडं आणि खरबूज आणले ती आणि आता आणले दुसरं पाल्याचं गटोडं. चढ आहे तर ही चढ चढ न्यावं लागते.
वेळ आवडला तो लाईक शेअर कर दीजिए.